रामानंद जी मुंडे साहब का सत्कार करने के लिए मैं यहाँ पे अभिनंदन गुजारिश करता हूँ, सत्कार करें सर. इसके साथ साथ असद सर का इस्तकबाल करने के लिए असलम शेख से गुजारिश करता हूँ कि साहब का इस्तकबाल करें. और अयूब सर जागीरदार सत्कार करें सर.
सत्कार करा. शेवटी भाऊ बोलतो. असं सगळं शुभेच्छा.
आज हम जो यहाँ पे प्रोग्राम किए हैं, इसका एक उद्देश्य है कि अहमदपुर तालुके को, क्रीड़ा को एक उत्साह और एक सपोर्ट मिले. हमेशा से अहमदपुर सारे महाराष्ट्र में एजुकेशन के वास्ते बहुत अग्रसर है. कंटिन्यू 4 साल महाराष्ट्र में अहमदपुर ने अपना नाम एजुकेशन के बलबूते पे किया है. आज अहमदपुर की पहचान सारे महाराष्ट्र में एजुकेशन पैटर्न बोल के करते हैं सर. और इसी तरीके से खेल में भी हमारा अहमदपुर बहुत आगे है. अब पीछे में क्रीड़ा संकुल आया था, लेकिन यहाँ पर किसी ने जगह दी नहीं, जगह अवेलेबल नहीं थी, इसलिए वो जगह किन्नों की तरफ डाल दी. तो मैं साहब यहाँ पर सब आपसे कहना चाहता हूँ कि क्रीड़ा संकुल तालुका के जो मेन मुख्य गांव है, तो शहर है, वहीं आता है. तो आपसे गुजारिश है कि अहमदपुर को क्रीड़ा संकुल के लिए आप कोशिश करें. क्रीड़ा संकुल बहुत ज़रूरी है. और अब अहमदपुर क्रीड़ा क्षेत्र में पीछे नहीं है. आज हर जगह अहमदपुर का डंका बजा है, तलवारबाजी हो, बॉल बैडमिंटन हो या और कोई भी खेल हो, कबड्डी हो, आज अहमदपुर के स्पोर्ट पैटर्न बोल के आज अहमदपुर भी आज आ रहा है. आपसे गुजारिश करता हूँ कि आने वाले वक्त में स्पोर्ट के लिए जितना हो सकता है आप काम करिए सर. और इसके साथ मैं डॉक्टर साहब से गुजारिश करता हूँ कि साहब अपना थोड़ा मनोगत व्यक्त करें.
ऑल इंडिया तहरीक खुदादाद संघटना अहमदपूरच्या वतीनं आज खेळाडूंच्या सत्कार कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या या मतदारसंघाचे माजी आमदार आणि भावी आमदार म्हणून आपण आदरणीय बब्रुवानजी खंदाडे साहेब, आमचे परममित्र तथा क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी स्वतःला झोकून देऊन या ठिकाणी काम केलेलं आहे ते आदरणीय असद सर, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सदस्य आदरणीय पठाण सर, दुसरे ग्रामपंचायत सदस्य असलेले आमचे मित्र रामानंदजी मुंडे, जागीरदार सर, इथं उपस्थित गौसभाई, इरफानभाई, तबरेजभाई, असलमभाई आणि सर्व या ठिकाणी खेळाडू, पत्रकार मित्र, बांधवांनो, सर्वप्रथम आमच्या मनाच्या अंतःकरणातून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. मित्र, अहमदपूर शहर हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं अग्रेसर आहे त्याच पद्धतीनं क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी हे शहर अग्रेसर आहे. मग या ठिकाणी हँडबॉल असेल, खो खो असेल, त्याचबरोबर तलवारबाजी असेल आणि आता नव्याने हा आपला खेळ, या अनुषंगानं अहमदपूर शहराचं नाव संबंध महाराष्ट्रभर नाही तर देशभरामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत या ठिकाणी अहमदपूरचं नाव गेलेलं आहे. आणि त्यामुळं तुम्ही जे काम करताय ते निश्चितपणानं अहमदपूर शहराचा नावलौकिक वाढवण्यासाठी या ठिकाणी काम करताय. या ठिकाणी मला म्हणजे विनम्रपणे नमूद करायचं. आणि हे करत असताना राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी आपलं क्रीडा क्षेत्र कशा पद्धतीनं पुढं जाईल हे पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. कारण आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण स्पर्धा पाहतो, परंतु राजकीय क्षेत्र ची स्पर्धा जर पाहिलं तर राजकीय क्षेत्रांनी आपल्या क्रीडापटूकडून या ठिकाणी एक चांगली गोष्ट शिकण्यासारखी आहे. ती गोष्ट अशी आहे की आपण स्पर्धा करतो, स्पर्धेमध्ये ग्राउंडवर स्पर्धा करतो, परंतु ती स्पर्धा आपण बाहेर डूब धरत नाही. परंतु राजकारणामध्ये असं होताना दिसत नाही. एखाद्या ठिकाणी समजा एकमेकाविरोधात समजा निवडणुका लढवल्या, परंतु निवडणुका लढवल्यानंतर डूब धरण्याची जी परंपरा आहे ती निश्चितपणानं राजकीय क्षेत्रामध्ये गायकवाड सर अधिक आहे. आणि म्हणून क्रीडा क्षेत्रातल्या लोकांकडून ही गोष्ट या ठिकाणी जपणं गरजेचं आहे, त्यांच्याकडून शिकणं गरजेचं आहे. आत्ताच या ठिकाणी आमचे तबरेज भाईंनी क्रीडांगणाचा उल्लेख केला. आदरणीय बब्रुवानजी खंदाडे साहेब आमदार असताना क्रीडांगण तालुकास्तरीय या ठिकाणी मंजूर करण्याचं काम जर कोणी केलेलं असेल तर आदरणीय खंदाडे साहेबांनी केलेलं आहे. परंतु त्या काळात सुरुवातीला असंच सर महात्मा गांधी कॉलेजने जागा दिली, नंतर जागा परत घेतली, या वादामुळं ही बाब या ठिकाणी राहिलेली होती. परंतु ठीक आहे, समन्यायी विकास हे आदरणीय खंदाडे साहेबांचं धोरण या ठिकाणी राहिलं. सस्टेनेबल डेव्हलपमेंट आपण त्याला म्हणूया. आणि म्हणून किनगाव सुद्धा आपलाच भाग आहे, परंतु इथल्या तालुकास्तरीय ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपल्याला काम करायचंय त्या त्या ठिकाणी भविष्यामध्ये त्या ठिकाणी बब्रुवान खंदाडे साहेब आता आमदार होणारच आहे. ते आमदार झाल्यानंतर निश्चितपणानं क्रीडा क्षेत्रातल्या ज्या ज्या उणीवा आहेत तबरेज भाई आपण सांगाव्यात, त्या पूर्तता आहे निश्चितपणानं होतील असा शब्द या ठिकाणी देतो, थांबतो.
असे सरांना विनंती करतो की सरांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
ऑल इंडिया क्रिकेट प्रदान संघटना यांच्या वतीने आज या ठिकाणी लातूर जिल्हा बॉल बॅडमिंटन असोसिएशनच्या मुले आणि मुली संघाने जे 43व्या राज्यस्तरीय बॉल बॅडमिंटन स्पर्धा होत्या गोंदिया येथे संपन्न झाल्या, तेथे मिळवलेल्या विजयाबद्दल, तिथे मिळवलेल्या सुवर्ण पदकाबद्दल जो सत्कार सोहळा खेळाडूंचा ठेवण्यात आलेला आहे, या सत्कार सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बब्रुवानजी खंदाडे सर, माजी आमदार, अहमदपूर चाकूर मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ, आमचे मित्र डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी सर आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर. खेळ हा अहमदपूरकरांसाठी नवीन नाही. जुन्या काळातल्या कबड्डी खेळापासून जे सुरुवात झालेली आहे, आज आलेले तलवारबाजी, हँडबॉल, बास्केटबॉल आणि बॉल बॅडमिंटन या सर्वच खेळाचे खेळाडू अहमदपूरमध्ये उत्कृष्ट खेळाडू घडलेले आहेत. राष्ट्रीय पातळीवरील रँक मारलेले खेळाडू घडलेले आहेत. काही आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा खेळून आपल्या जिल्ह्याचा, राज्याचा आणि देशाचं नाव उज्ज्वल केलेले आहे. आणि या खेळाच्या मार्गातून, खेळाच्या माध्यमातून विविध शासकीय नोकरीवर सुद्धा अनेक खेळाडू कार्यरत आहेत. तसेच आमचे बॉल बॅडमिंटन खेळाचे खेळाडूही कार्यरत आहेत. खेळाबद्दल व्यासपीठावर बसलेले मान्यवर हे खूप आस्था ठेवलेले आहेत. खंदाडे साहेबांबद्दल बोलायचं असेल तर मी ज्यावेळेस ज्युनियरमध्ये होतो आणि माझं इंडिया टीममध्ये सिलेक्शन झालं होतं, त्यावेळेस शासनाच्या ज्या काही फीस होत्या किंवा ज्या काही प्रोटोकॉल होता ते पूर्ण करण्यासाठी खंदाडे सरांनी स्वतः परिश्रम घेऊन SP office येथे जाऊन SP साहेबांशी बसून आम्हाला अनुदान मंजूर करून दिला होता. त्यामुळे खेळाच्या बद्दल तो 2003-4चा आमचा एक आठवणीतला प्रसंग आहे, ज्यावेळेस खूप म्हणजे आज तर आम्ही खेळाडूंसाठी करतोय, वर्षाला जवळपास आमचे 1.5-2 लाख रुपये आमच्या अकॅडमीचे खेळाडूंसाठी खर्च होत आहेत. पण ज्या काळी एक 5,000 रुपये ह्याची मूल्य 5 लाखाच्या बरोबर होती, त्यावेळेस सरांनी आमच्या खेळासाठी, खेळाडूसाठी, स्वतः माझ्यासाठी धावपळ केलेली आहे. हे बॉल बॅडमिंटन कधीच विसरणार नाही सर या गोष्टीला. आणि सिद्धार्थ भाऊनी म्हटल्यासारखं साहेब आल्यानंतर खेळासाठी आम्हाला खूप फायदा होईल हे आम्हाला जाणीव आहे. त्याने राजकीय व्यक्तींची बोलण्याची पद्धत खूप म्हणजे समजदार व्यक्तीच्या समजच्या पलीकडे असते. सिद्धार्थ सरांनी आत्ताच शॉर्टकटमध्ये ग्राउंड देण्याबद्दल, पुन्हा वापस घेण्याबद्दल, पुन्हा त्याच्यातल्या होणाऱ्या गोष्टींबद्दल, ITIच्या ग्राउंडबद्दल आणि शेवटी किनगाव येथे कोणत्या अटीवर ग्राउंड देण्याबद्दल, तिथे उपलब्ध घेण्याबद्दल सर्व माहिती शॉर्टमध्ये सांगितली. त्याचं जरी किनगाव हे आपलाच भाग असला तरी त्याचं खूप मोठं दुःख आणि नुकसान अहमदपूरकरांना भोगावंच लागणार आहे. आजही आम्हाला खेळायला ग्राउंड नाही. आम्ही जिल्हा परिषदसारख्या ठिकाणी जिथे अडीअडचणीच्या जागी, जिथे भरपूर काही समस्या आहेत चांगल्या वाईट, त्या ठिकाणी मुलं आणि मुली खेळतात आणि त्याच्यातूनच हा मार्ग काढून अडचणीतून पुढे जाऊन खेळाडूंनी आपलं भविष्य घडवलेलं आहे, रँकिंग मारलेली आहे. आणि जवळपास दरवर्षी आपल्या सर्वच संघ, सब ज्युनियर, ज्युनियर आणि सिनियर, 3 मुलांचे संघ, 3 मुलींचे संघ जातात सर. त्याच्यामध्ये सर्व संघ आपले राज्यस्तरीयवर रँकिंग मारतात आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपले खेळाडू जवळपास 10 ते 12 दरवर्षी जातात. ही संख्या इतर खेळाच्या तुलनेने खूप जास्त आहे, फॅसिलिटीजच्या तुलनेत खूप जास्त आहे. याच्यामध्ये खेळाच्या बाबतीत सिद्धार्थ सरांची कन्यासुद्धा आमची खेळाडू आहे, उत्कृष्ट खेळाडू होती, पण अभ्यास आणि खेळ याची सांगड टाकत टाकत ती थोडी आपल्या बाहेर ॲडमिशन याच्या त्याच्या याच्यामध्ये आज ती दूर झाली आहे. इथे दुसरा आमचा मुंडे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, हा सुद्धा मी त्याला अरे तुरेनच बोलतो, कारण हा सुद्धा माझा खेळाडू आणि माझा विद्यार्थी होता. क्रिकेट तो माझ्या आपल्या असोसिएशनच्या अंडरमध्ये स्टेट लेवल खेळलेला प्लेअर आहे. त्या काळामध्ये जवळपास तो 12-13 वर्ष वय असेल त्याचं आणि उत्कृष्ट खेळाडू होता त्यावेळेस बी. त्यावेळेसही लातूर जिल्हा बाहेर जाऊन विदर्भासारख्या ठिकाणी जाऊन आपण रँकिंग मारली होती त्यावेळेस. तर त्यामुळं खेळाला आमचे भविष्यात चांगले दिवस येतीलच. आपल्या अहमदपूरमध्ये अनेक राष्ट्रीय खेळाडू आहेत, अकबर पठाण, चाकूरचा नईम शेख, बाकी आमचे अदनान आहे, फैजान आहेत, अर्शद सुद्धा आहे आणि बाकी स्मॅश रॅकेट या गेममध्ये लबरे सर सुद्धा गेल्या वेळेस जयपूरला नॅशनल खेळलेले आहेत, अयूब सर खेळलेले आहेत, आमिर सुद्धा शालेय नॅशनल खेळले. म्हणजे अहमदपूरच्या बॉल बॅडमिंटनच्या ग्राउंडवर आलं आणि टेनिस एक आपल्याकडेच आहे सध्या, या ग्राउंडवर आलं की जवळपास त्याने जर वर्ष दीड वर्ष मेहनत दिली तर तो राष्ट्रीय खेळाडू म्हणून घडूनच गेलेला आहे इथून. आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक आला तर ते खेळाडू राज्य शासनाच्या 5% क्लास 3 आणि क्लास 4, गट क आणि गट ड या पदावर 5% नोकरीच्या जागा रिझर्व्ह होतात आणि आपले गोरगरीब खेळाडू त्या ठिकाणी लागतात आणि ते त्यांना त्यांचा फायदा मिळतो. काही खेळाडू जे राष्ट्रीय पातळीवर गेलेले आहेत, 2-3 खेळाडूंना राष्ट्रीय पातळीवर रँकिंग सुद्धा मिळालेली आहे आणि बाकीच्या वेळेस थोडंसं सुविधांच्या उपलब्धतेच्या कमतरतेमुळे की रँकिंगपासून आपण पाठीमागे आलो होतो. आंध्र प्रदेश, केरळा, दिल्ली यासारखे संघ किंवा सिनियरमध्ये Indian Railway, Indian Air Force, Indian Major Force, Indian Atomic Energy जे गव्हर्नमेंटचे संघ आहेत यांना मिळणाऱ्या फॅसिलिटीच्या तुलनेने आपल्याला घर, दार, संसार, बाकीचे व्यवसाय हे सगळं करत करत जी प्रॅक्टिस आहे याच्यामध्ये आपण थोडंसं पाठीमागे आलो आहे. पण सरांच्या येणाऱ्या काळामध्ये आमच्या इनडायरेक्टली सरकार सरांनी जसे म्हटले की माजी आमदार सोबतच भावी आमदार या पद्धतीने तर ही जबाबदारी सुद्धा आपल्या सर्वांची आहे. क्लॅपिंग करून विसरून न जाता शेवटच्या दिवसापर्यंत त्या गोष्टी आपण लक्षात ठेवून जो खेळ आणि खेळाडूशी झटणारा माणूस, राजकारणाशी आमचा काहीही संबंध नाही आहे, पण खेळ आणि खेळाडूशी झटणारा जे एक व्यासपीठ आहे त्या व्यासपीठाचे ते आमचे जे कर्ते धर्ते आहेत, ज्यांचा एक इतिहास आहे, काही नसताना सुद्धा सरांनी आमच्यासाठी खूप धडपड केली, तर ते जर आपल्याकडे आल्यानंतर आपल्याला भरपूर काही फायदा होतील खेळाडूंना. त्यामुळे त्या गोष्टींचं भान ठेवून आपण आणि आपल्या परीनं बाकी सगळ्या गोष्टींपर्यंत हे मेसेज पोहोचवून त्या गोष्टीचा फायदा होईल या गोष्टीचा प्रयत्न करा. खेळालेल्या खेळाडूंचं, जिंकलेल्यांचं अभिनंदन संघटनेच्या वतीने, स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने करण्यातच आलेलं आहे. पण आज इथं तबरेजभाई आणि बाकी सगळं आमचं ग्रुप, इरफानभाई, त्यानंतर गौसभाई, असलमभाई आणि त्यांची टीम, या सर्वांनी जे पुढाकार घेऊन खेळाडूंचा सत्कार सोहळा आयोजित केला या ह्याच्यामध्ये, त्यांचेही खूप धन्यवाद. कारण आज या सर्व गोष्टी करण्यासाठी कोणाची इच्छाही नाही, पहिला मुद्दा इच्छाही नाही, दुसरी हे सगळं नियोजन वेळही नाही आणि तिसरं पैसे खर्च करण्याची तयारीही नाही, मोकळ्या भाषेमध्ये असेल तर. तसे आमचे खेळाडूंनी एक टीमने वरिष्ठांच्या सिनियरच्या मार्गदर्शनाखाली एक चांगला कार्यक्रम आमच्या खेळाडूंसाठी आयोजित केला. या गोष्टीचा मला खूप आनंद आहे आणि मी त्यांचे आभार व्यक्त करतो. असंच प्रेम आणि खेळाडूंना आमच्या मार्गदर्शन सहकार्य आपलं राहावं ही अपेक्षा.